त्या हसतोय.
हा, हा.
वांग कुठून आणलं एवढं मोठं?
कुठे वांग? हा, हे वांग आहे.
हे बघ वांग.
तो भोपळा आहे, नारळ आहे.
तो भोपळा आहे, ते महाराजाचं पाणी.
चहा पिते बघा किती एवढंस बारीक माणूस.
भोपळा नाही बाप.
मूर्तीला स्पर्श करू नका.
ते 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 भोपळा आहे म्हणतो. हे वांग आहे.
सीताफळ, सीताफळाच्या आत येऊ नका.
अननस, केळ.
गावचं कोण?
छायला अरे तो बैल बघा किती उड्या मारतोय.
अरे बाप, मग तू याच्यावर द्यायचा काय?
चप्पल कोल्हापुरी.
कोल्हापुरी चप्पल, माय बाय.
चप्पल आहे चप्पल.
कशी मस्त गडावरून केली चांगली.
बैलगाडी.
बैलगाडी नाही, नंदी बैल आहे.
हा, नंदी बैल, नंदी बैल.
नंदी बैल. तो वाजवते ढोल.
भूमिती गार्डन.
तलाव आहे.
तिथं पूर्ण गावच वसवलंय, बरोबर आहे ना?
हा हा हा.
हा?
हम्म.
जुन्या पद्धतीची गावं अशाच पद्धतीची.
नाही नाही, हे गाव नाही, पूर्ण भारत भारत वसवलाय त्यांनी इथं.
अरे बा, इकडून जसं बांध दाखवला तिकडून तिकडं नसतं बघायचं, तिकडं नसतं बघायचं.
बाणा बाणाने जायचं.
इकडून बाहेर निघालं का मग तिथं जाणार आहे.
सरळ सरळ जायचं.
नाही ना, असं येऊन असं यायचं.
इकडून गेलो सर.
बाण इकडून आहे.
हा, नाही नाही नाही, इकडून दुरून पहा.
नाही, बाण दाखवला ना.
दुरून पहा, आतमध्ये उतरू नका.
काय तलाव आहे का? काय आहे?
नाही नाही,
असंच आहे वाटतं ते.
नाही, हा आहे काय पाणी आहे खाली, पण एवढं नाही.
हं, पाणी पाणीच असून ते पहिलं झाड.
पाणी नाही, सिमेंट आहे. त्याला शेवाळ आले.
हम्म.
हे पण मस्त बांधले ना.
लावून मस्त आहे. त्यांना ते पैसे कमवायचे आणि चांगलं बांधतीलच ते आता. दोनशे रुपये, दोनशे रुपये.
अहो दोनशे रुपये वसूल झाले पाहिजेत.
हा, मग असं कसं
हम्म, म्हणून आपण बघायला येतो ना.
एवढे दोनशे रुपये कोण फुकट अं, म्हणाल का?
पाणी आहे तिथं आणि मध्ये शिमेंट आहे.
हम्म हम्म हम्म.
पाणी आहे ते खराब झालं.
जेव्हा खर्च केला बिचार नाही का, कष्ट केले एवढे तर मग.
हम्म.
हो दादा, कुठं पाणी?
हा,
ते म- कुंडी कुठे ठेवली? पाण्यावर. खाली शेवाळ आहे.
पुढे ना पुढं पाणी बघा.
पाणी नाही, ते शेवाळ आहे.
अहो कुठे इंच पण नाही, चार इंच आहे खाली साचलेलं आहे.
शेवाळ आहे, शेवाळ आहे ते.
हा.
नाही तुम्ही चप्पल नाही घातली का?
आता मग चप्पल आहे कुठे जरा?
आज हरवली का तुमची पण?
मग
अरे यार.
जाऊ दे, तुमचं ॲक्युप्रेशर चांगलं होईल, नजर वाढेल तुमची. बिना चपलाने नजर वाढेल.
तुमची बी नाही का? माझी गेली ना रात्री बाळू मामाची तिथे. ते लय टोचतात खडं, आता काय.
आई शाबाश.
उंट गाढव बघा हे मिलिटरीवाले.
तसे संजय
मिलिटरी वाले. अरे अजून तो कन्हेरी मठ दिसलाच नाही मला. तो आम्ही बघितलाय तो, ते वेगळंच आहे काय ते.
सुरुवात आहे ही, सुरुवात आहे. ते गार्डन आहे.
आता हा इथून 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 चालू होतं.
हा इथं मध्ये असं काही
तो बोललात ना, आता म्युझियम तुम्हाला तिकडे पुढे लागेल.
ते काय नेपाळी काही आहे ना?
कसे घडवले नाही का?
हम्म. आसामी.
चांगले घडवले.
हा, त्या अशा टोपीवाले तेच असं.
ठीक आहे, घोरपड आहे का हो?
हम्म.
हं?
हा हा.
घोरपड.
घोरपड घोरपड.
कुठे आहे?
ते काय ते मोठे बनवून दिलं.
ही बाई बघा, ही मोठं आहे.
हे आहे.
ते डायनासॉर आहे, डायनासॉर आहे.
अहो घोरपड नाही, ती मगर आहे तो.
मगर मगर
डायनासोर म्हणा की मगर.
मगर.
मगर मगर.
मगर मगर आहे तो, डायनासोर नाही.
घोरपड नाही, घोरपड बारीक असते.
मगरीतूनच घुसायचं काय नाही मला वाटतं नाही.
आहे ते ते पद्धतीने बनवले.
नाही नाही, बाण इकडून दाखवले.
पाणी कोण दाखवलं. ए व्हिडिओ काढत चालला रे, तुम्हाला व्हिडिओ काढायचा असेल तर.
त्याच्यापेक्षा झाडाचे हिरो काढणार.
नाही.